आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आपल्या सोबत आहेत. अभय सर, मुळात ही सगळी घटना घडत असताना यामागे जो प्रमुख व्यक्ती आहे, कारण एवढी मुजोरी वाढणं किंवा इतक्या क्रूरतेपर्यंत गुंडशाही, दंडेलशाही, मुजोरशाही जाणं, यामागे कोणीतरी एक मोठा खमक्या होता ज्याच्या जीवावरती हे उड्या मारत होते, हेही एकीकडे स्पष्ट होताना दिसते. आणि म्हणून आता ही वेळ आलेली आहे, नामुष्की आली एक प्रकारची सरकारवरती, की फोटो दाखवून किमान आता तरी राजीनामा द्या.
निश्चित आहे की जेव्हा त्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षासहित सत्ताधारी बाजूचे आमदार सुद्धा, विरोधक सोडा, विरोधक तर राजकारण करतील, ते सगळे एकवटतात एखाद्या व्यक्ती विरुद्ध, तेव्हा निश्चितपणे त्या जिल्ह्यातलं वातावरण लक्षात येतं.
हम्म.
काही पालकमंत्री हे जिल्ह्याचे मालकमंत्री असल्यासारखं वागतात आणि त्यामुळे जे काय त्यांच्या समर्थकांच्या ज्या गोष्टी प्रताप सगळे बाहेर येतात त्याच्यामुळे त्यांच्यावर परिणाम होणार.
हो.
शेवटी असं प्रज्ञा आपण म्हणतो इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा, त्याला एखाद्या अशा प्रवृत्तीला तुम्ही जेव्हा संरक्षण देता, त्यांचं समर्थन करता, स्वाभाविकच त्यांनी केलेल्या कृत्याचे परिणाम तुम्हालाही भोगावे लागणार.
हम्म. खरंय.
तुम्ही त्या प्रत्यक्ष कृत्यात सहभागी असा किंवा नसा. गेले तीन महिने सातत्याने या प्रकरणात दबाव होता. म्हणजे आता जे नैतिकतेची भूमिका घेत आहेत त्या लोकांनी याच्याकडे तीन महिने दुर्लक्ष केलं होतं, कारण त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न सातत्याने चालू होता.
हम्म.
मगाशी ज्याचा उल्लेख धनंजय धनंजय देशमुखांनी पण केला की हे व्हिडिओ किंवा आत्ताची छायाचित्र आहे ती आत्ता समोर आमच्या समोर आली आहेत, ही सरकारकडे तर आधीपासून होती, त्याच्यामुळे ही याआधी कारवाई का झाली नाही?
हम्म. हम्म.
तर मला वाटतं की त्यांना वाचवण्याचे प्रयत्न केले. हे प्रकरण पुढे जाऊन एक दोन महिन्यानंतर शांत होईल अशी अपेक्षा त्यांची असावी राज्यकर्त्यांची, पण ती पूर्ण झाली नाही.
हम्म.
त्याच्यामुळे जो दबाव आला त्या दबावापुढे अखेर आपला त्या इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा आपल्यापर्यंत पोचू नये याच्यासाठी मला वाटतं की कुठला तरी निर्णय घेण्याच्या भूमिकेपर्यंत या नेत्यांना यावं लागलेलं दिसतंय आणि त्याचे परिणाम मला वाटतं की त्याचेच परिणाम आपल्याला हा निर्णय ऐकायला येतोय सध्या.
अगदी. पण सगळ्यात महत्त्वाचं आता स्वतः मुख्यमंत्र्यांची मागणी होती, उपमुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की राजीनामा द्यायलाच हवा, पण मग काय कुठे घोडं अडलं होतं की ज्याच्यामुळे राजीनामा होत नव्हता? मग त्यामागे सरकार नवीनच स्थापन झाले, सरकारची बदनामी होईल, सरकारचा डाग लागेल, सरकार काय नेमकी भूमिका होती की ज्याच्यामुळे हा निर्णय घेण्यासाठी इतका विलंब केला गेला आणि त्याला काहीतरी एक निमित्त जे आहे ते फोटोंचं आलं आणि मग जनक्षोभ वाढतोय म्हणून आता राजीनामा देतोय, काय नेमकं यामागे घडत होतं?
नाही, एक तर निश्चित होतं की सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसाच्या आत असे मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची वेळ येणं ही सरकारसाठी कुठल्याही नामुष्की असते.
हो.
परंतु या प्रकरणामध्ये पाठराखण करण्यासारखी कोणी कुठली गोष्टच नव्हती.
हम्म.
आता त्यांचा धनंजय मुंडे यांचा थेट संबंध आहे का, त्यांना यांची कल्पना होती का, किंवा या गोष्टी घडल्याचं लक्षात आल्यानंतरही त्यांना वाचवण्याचे प्रयत्न झाले का, या संदर्भातल्या बाबी स्पष्ट होईपर्यंत वेळ काढणं आपण समजू शकतो.
हम्म.
परंतु त्या त्या सगळ्या आल्यानंतर सुद्धा आरोपपत्र दाखल, या तर बाबी तपासात पुढे आलेल्या असतील तरी पण आरोपपत्र दाखल होईपर्यंत या संदर्भात प्रतीक्षा केली गेली, याचाच अर्थ वाचवण्याचे प्रयत्न झाले हे स्पष्ट आहे.
हम्म. हम्म.
आज असं आहे की दोन दोन मंत्री सरकार झाल्यानंतर सरकारची उद्या जर उपलब्धी काय शंभर दिवसाची, असा असा जेव्हा आपण घटनाक्रम मांडू तेव्हा हा मुद्दा सर्वात पुढे येईल. या शंभर दिवसात दोन मंत्र्यांचे राजीनामे सरकारला घ्यावे लागले, ज्यांच्याकडे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं बहुमत आहे.
हम्म.
स्वाभाविकच आहे, मला वाटतं की याच्या ही नामुष्की टाळण्यासाठीच कदाचित काही वेळ काढला गेला असावा, परंतु आज त्या गोष्टी त्यांच्याही हाताबाहेर गेल्यामुळे मला वाटतं की हा राजीनामा घ्यावा लागलाय. दुसरं असं आहे की या सरकारची फक्त काय या सरकारमधला घटक राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि त्याचे परिणाम फक्त राष्ट्रवादीच्याच प्रतिमेवर होतील असं नाही, कारण या सरकारचं नेतृत्व करणारा चेहरा भाजपचा आहे, जो की नेहमीच नैतिक राजकारणाचा आपण पुरस्कार करतो असं सांगत आलाय. आणि हे सिद्ध करण्याची जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा आपण मागे हटतो, की ज्यांच्यावर आरोप केले त्यांना सरकारमध्ये घेतो, त्यांच्यावर नवीन आरोप झाले तरी त्यांना सरकारमध्ये कायम ठेवतो. अशी असं मला वाटतं की चित्र जाणं निश्चितपणे भाजपासाठी, या सरकारच्या प्रतिमेसाठी आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेसाठी ते चुकीचं ठरलं असतं. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी आता हा निर्णय घेणं भाग पाडला असावं. अजित पवार यांनी स्वतः स्पष्ट संकेत दिले होते, सिंचन घोटाळ्याच्या वेळेस माझ्यावर आरोप झाले तेव्हा मी कुठल्याही चौकशीच्या आधी स्वतः राजीनामा देऊन बाजूला झालो. हा नैतिकतेचा प्रश्न आहे आणि हा ज्याच्या त्याच्या ते काय मानतात नैतिकतेचा संबंध, यावेळेस त्यांनी स्पष्टपणे संकेत दिले होते की तुम्ही स्वतःहून राजीनामा देण्यासाठी पुढे आला पाहिजे, परंतु त्यांनी राजीनामा दिलेला नाही.
हम्म. हम्म.
किंवा मला वाटतं की या संदर्भात राष्ट्रवादीनेच काही निर्णय घ्यावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी काही सवड दिली असेल, पण तो निर्णय होत नाही म्हणल्यानंतर कदाचित मुख्यमंत्र्यांना याच्यामध्ये इंटरव्हीन करावा लागला लागला असेल, हस्तक्षेप करावा लागला असेल असं दिसतंय.
अभय सर, जी नामुष्की तुम्ही उल्लेख केलात की मुख्यमंत्र्यांवरती किंवा अर्थातच ही नामुष्की येणं हे दुर्दैवी आहेच, पण एकीकडे सरकारची प्रतिमा चांगली ठेवण्याचं सुद्धा काम आहे. एका डागामुळे अख्खं मंत्रिमंडळ खराब आहे हा जो काही डाग लागण्याची भीती आहे ते तरी किमान काम करण्याचा एक प्रयत्न दिसतोय आपल्याला. पण अधिवेशनाचा मुहूर्त गाठला जातोय का? अधिवेशनामध्येच हा सगळ्यात आम्ही एक मोठा निर्णय घेऊन न्याय दिलेला आहे असं दाखवण्याचा सुद्धा सरकारचा हा प्रयत्न असू शकतो का?
नाही, मला वाटतं की त्या विरोधकांची संख्या बघितली आताची तर विरोधकांच्या संख्येमुळे दबावाखाली येणारं सरकार हे नाहीये.
नाही.
आणि आपण संसदेत बघितलं असेल, आतापर्यंत विधिमंडळाचा जो अनुभव घेतला तर त्याच्यामुळे केव्हा विरोधकांच्या दबावामुळे नाही तर महाराष्ट्रातच एकूण जो जनक्षोभ आहे या संदर्भात सगळा, जो की कालच्या ह्या सगळ्या व्हिडिओ आणि चित्र सगळे छायाचित्र बाहेर आल्यानंतर तो आणखी वाढलेला आहे.
हम्म हम्म
या संदर्भात मला वाटतं की हे सरकारवर मोठा दबाव असावा. दुसरी कसं कडे असं आहे की तुम्ही जेव्हा सांगता की मंत्र्यांचे पी ए, ओ एस डी हे सुद्धा निष्कलंक असले पाहिजे, आणि अशा वेळेस ज्यांच्या संदर्भात आरोप आहेत, ज्यांच्यावर संशय व्यक्त केला जातोय, अशा व्यक्तीला तुम्ही त्याची पाठराखण करतायत, तर मला वाटतं की ही दुटप्पी भूमिका घेणं काही काळापुरतं शक्य होतं, पण ती सलग सतत अशी घेता येणं शक्य नाही हेही लक्षात आलं होतं. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात तर न्यायालयाचा निर्णय, त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली नाही वरच्या न्यायालयाने, तर त्यांचे आमदारकी तर जाईलच, मंत्रिपदही जाईल.
हम्म
त्याच्यामुळे या संदर्भात सरकारला काही फार मोठा तिथे निर्णय घ्यावा लागणार नाही.
हम्म
धनंजय मुंडे यांच्या बाबतीत मात्र सरकारवर नैतिकतेचा दबाव होता. प्रज्ञा, आजपर्यंतची आपण उदाहरणं बघितली तर हे जे आरोप आहेत हे गंभीर स्वरूपाचे, म्हणजे निलंगेकरांच्या राजीनामा मुलीचे मार्क वाढवले म्हणून असेल, किंवा आर आर पाटील काय वाक्य बोलले होते, फक्त मोठ्या शहरात अशा छोट्या छोट्या घटना होतात, त्या एका वाक्यामुळे आपण बघितलं की त्यांना राजीनामा द्यावा लागला होता.
हो
तर अशा अनेक गोष्टी असतात की त्याचा एक नैतिकतेचा जेव्हा तुम्ही विषय करता त्यावेळेस तुम्हाला त्या बाजूला व्हावं लागतं. काही आरोप होतात तेव्हा ती चौकशी होईपर्यंत तरी आपण बाजूला राहिलं पाहिजे. या गोष्टीची या भूमिका अनेक, म्हणजे रेल्वे अपघातामुळे राजीनामा देणारे रेल्वे मंत्र्यांपासून आपण इथपर्यंत आलोय, आणि आपण आता तुरुंगात गेलेल्या मंत्र्यांचे राजीनामे पण घ्यायला तयार होत नाही.
हो हो
अशा मला वाटतं की हा राजकारणाचा बदलतं जे स्वरूप आहे त्याचं हे द्योतक आहे.
नाही पण
दुसरं असं आहे की आता फक्त ओबीसी, मराठा असं काहीतरी वेगवेगळे त्याला कंगोरे देण्याचे प्रयत्न झाले की हे नाराज होते. मला वाटतं की राजकारणात एखादा निर्णय घ्यायचा नसतो तेव्हा लपण्याच्या ज्या जागा असतात ना त्याच्यामध्ये हे जातीची समीकरणं, धार्मिक समीकरणं अशा गोष्टींचा वापर केला जातो.
हम्म
एक निश्चितपणे होतं की या संदर्भात लोकांचा क्षोभ जो होता, अधिवेशनापेक्षा जनक्षोभ होता, तो निश्चितपणे मला वाटतं की तो निर्णय घेण्यापर्यंत सरकारला त्यांनी आणला असावा असं दिसतंय सध्या.
नक्कीच. अभय सर, आणखीन एक महत्त्वाची बाब, आता मंत्रिपदाचा राजीनामा, एक आमदार म्हणून आता त्यांची कारकीर्द कशी असेल आणि मुळात या राजीनाम्यानंतर आता पंकजा मुंडेंचं वजन वाढू शकतं का?
नाही, एक निश्चित आहे की धनंजय मुंडे यांचा थेट या हत्येशी किंवा त्या अपहरणाशी संबंध आहे का या संदर्भात अजून कुठलीही गोष्ट पुढे आलेली नाही.
राजकीय विश्लेषक आहेत अभय सर, मुळात या सगळ्या प्रकरणामुळे आणि मंत्रिपदाच्या राजीनाम्यामुळे करिअर जे आहे मुंडेंचं ते कशा पद्धतीनं धोक्यात येऊ शकतं किंवा त्यांची प्रतिमा जी आहे ती मुळात आधी मलिन झालेलीच आहे, की ती फटका येत्या काळामध्ये त्यांना बसू शकतो?
नाही, निश्चितपणे त्यांच्या राजकारणासाठी हा सेटबॅक आहे.
त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील असं दिसतंय, कारण त्यांनी ज्या लोकांना जवळ केलं, ज्यांना समर्थन दिलं, ज्यांची पाठराखण केली, त्यांच्याकडनं गुन्हा घडलेला आहे, त्यांचा थेट संबंध असो किंवा नसो. तर मला वाटतं की याच्यामुळे त्यांच्या राजकारणात निश्चित आता एवढे आमदार त्यांच्या विरुद्ध उभे राहतात, त्याचा दुसरा अर्थ प्रज्ञा असा पण आहे की त्या जिल्ह्यावर त्यांनी पूर्ण प्रभुत्व मिळवलेलं होतं, त्याच्यामुळे दुखावलेली लोकमंडळी असणार आहेत. आता त्याला निश्चितपणे कुठे ना कुठेतरी छेद जाणार आहे. सत्तेच्यामुळे तुम्ही त्या जिल्ह्यातले अधिकारी तुम्ही निवडू शकता, आपल्या मर्जीतले अधिकार, सगळं प्रशासन होतं आणि अनेक गोष्टी पुढे आल्या या सगळ्या तीन महिन्याच्या काळामध्ये की कसे अधिकारी तिथे सगळ्या की पोस्टवर नेमण्यात आले होते. आता या सगळ्या गोष्टीचा सेटबॅक आहे. दुसरा पॉलिटिकल सेटबॅक जो आपण म्हणतो की पॉलिटिकल सेटबॅकच्या बाबतीत या प्रकरणातून त्यांना यांचा त्याच्याशी थेट संबंध नव्हता, जरी ते निकटवर्तीय असतील तरी त्यांच्या या कृत्याला आपण समर्थन कधीही नव्हतं हे सिद्ध करावं लागेल. त्याच्यामुळे मला वाटतं की पुढच्या काळामध्ये त्यांच्या पुढे निश्चितपणे आपली जी प्रतिमा डागाळली आहे ती सावरण्याचं काम असेल.
नक्कीच सर,
धनंजय मुंडे यांचं वय लक्षात घेता त्यांचं राजकीय करिअर करिअर अजून भरपूर आहे, त्याच्यामुळे पुढच्या या सगळ्यातून ते निष्कलंक बाहेर आले त्यांचा.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच सर, तुमच्याकडनं ही सगळी सविस्तर माहिती आम्ही घेतली आहे. धन्यवाद खूप खूप आमच्याशी बोललात त्यासाठी.